हां, तर रिझल्ट जी होता आज तीन तारखेला होता, ती वाढवण्यात आला. त्याच्यामुळं जी उमेदवार असतील आणि कार्यकर्ते असतील ते आणखीन वाटच बघत आहेत. कोण येईल सांगू शकत नाही.
हो.
हां.
काय तुमची पण अपेक्षा होती मतदारांची किंवा लवकर लवकरात लवकर रिझल्ट द्यावा म्हणून?
हां, अपेक्षा होती ना, लवकरात लवकर रिझल्ट आला असतं तर चांगलं झालं असतं. हां.
बर. तुम्ही बजावला का नाही मतदानाचा अधिकार? दादा, मतदान केलं का नाही?
केलं केलं.
केलं का?
हो, केलं.
बर. काय ह्या वर्षी म्हणजे मतदान करणाऱ्यांचा प्रतिसाद चांगला होता का?
चांगला होता, चांगला होता.
बर. बाकी प्रशासनाने, निवडणूक आयोगाने चांगलं सपोर्ट केलं का तुम्हाला?
नाही नाही, ते काही नाही तसलं.
काय सपोर्ट केलं नाही निवडणूक आयोगानं वगैरे?
काही नाही, आपलं सुकूनमध्ये मतदान केलं, आपल्या घरी गेला निघून.
नाही नाही, प्रशासनानं चांगलं त्यांची कामगिरी बजावली का प्रशासनानं? तिथलं पोलीस प्रशासन होतं, निवडणूक आयोगाचे अधिकारी होते, त्यांनी कामगिरी चांगली बजावली नाही?
नाही नाही, काही नाही.